नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो वासुंदीच्या ओपनच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणकोणती बैल आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ फार भन्नाट झाला मित्रांनो, व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. प्रभू, गाव कोणतं तुमचं?
बोला की. पारगाव, शालूमाल पारगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
तालुका जिल्हा? बरं बरं. आज कोणता बैल आणला कसं?
दावजी आणि तांडव.
दावजी आला मित्रांनो. तांडव कुठं? पलीकडे आहे.
पलीकडे.
बरं. आज नियोजन कसं, पायरा वगैरे काय असणार आहे?
पायऱ्या नाही, मित्राचाच आहे, फ्रेंड, आणि हे आपला घरचाच आहे, म्हणजे घरचीच गाडी असली.
नाही, घरची गाडी पळणार आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, फुरसुंगीकरांचा गुरु देखील दाखल झाला बघा या वासुंदेच्या मैदानामध्ये. अं, काय चांगला गुरुला चांगलं सजवलंय. हा, बर.
हा, सुचवले आता.
आज कसं नियोजन असणार आहे, पायरा वगैरे काय?
केलंय, काकांनी केलंय.
बर बर. अं, हे जे नाव काय?
पैंजणे.
पैजन. एकाच दावणीचे आहेत का दोन्ही?
हा, त्याच्यावर घरचाच साज आहे, त्याचा पायरा केलाय.
बर. पैजन आणि कोण पळणार आहे?
अं, राजवीर म्हणून आमचा घरचाच बैल आहे, तो आलाय, तो आणि ते पळणार.
बर बर. किती वेळ गटात वगैरे काय कळलं?
नाही, अजून चिठ्ठी नाही निघली.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सिद्धटेकचा पैलवान सुद्धा आलाय बघा या वासुंदेच्या मैदानामध्ये. काय नावाप्रमाणेच पैलवान दिसायला पण पैलवानासारखं आहे.
हा,
आज कसं नियोजन, पायरा वगैरे काय कुणासोबत आहे?
नाही, टॉपच नियोजन. बारामती, बारामती, बारामतीचं नियोजन.
बारामतीचं बैल आहे. बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी. कसं वाटतंय मैदान वगैरे, फाटी बघून आला का नाही?
नाही, एक नंबर मैदान आहे आज, चांगलं मैदान होणार.
बर बर. आणि गटाला दोन नंबर उतरणाऱ्या गाडीची पण मेगा फायनल आहे आज.
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. अपशिंगेचा चित्र्या पण आलाय बघा या वासुंदेच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, बरंच लांब आलाय आज.
हो, आलोय आज. नियोजन चांगलं केलंय.
बर बर. कसं वाट वाटतंय फाटी वगैरे पाहिली का नाही?
एक नंबर फाटी, पाय वगैरे सगळ्या फाट्या एक नंबर.
बर. आणि चित्र्या आत्ता सध्या जेव्हापासून तुम्ही घेतलाय तेव्हापासून नाराज नाही केलं कधी?
नाही केलं नाराज. सलग चार मैदान राहिला, सहा मैदान गेले आम्ही, त्यातलं चार मैदान राहिलं.
हा, त्याचं म्हणजे दिवसेंदिवस बघतोय प्रत्येक मैदानात तब्येतीमध्ये सुधारच वाटतोय दरवेळेस. म्हणजे म्हणतात ना ते डाएट वगैरे प्रॉपरली चालू आहे वाटते.
हां हां हो, इकडं आपल्याकडं आल्यापासून डाएट वगैरे प्रॉपर चालू आहे आणि रोज मैदान आहे, त्यामुळं तब्येत वगैरे सुधारणा चांगली झाली तब्येत.
हा, बरोबर. आज नियोजन कोणासोबत आहे काय?
अं, विघ्नहर्ता म्हणून उंदीरवाडी.
विघ्नहर्ता आहे. बरं बरं. कुठलं गाव ह्याचं?
उंदीरवाडी.
उंदरवाडी. पहिल्यांदा जोडी पळते ना?
हां, पहिले नाही, आधी पळले तिकडे पुसेगावला पण जोडी पळाली, आता परत एकदा पळते.
बर बर बर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
चला, नमस्कार मित्रांनो, आपण वासुंदे मैदानामध्ये आलेलो आणि आपण सुपेला थांबलेलो, दादांनी आपल्याला आणलेलं आहे. दादा धन्यवाद पहिलं तुमचं.
बर,
आणि आज कोणती कोणती बैल आणलीत, कसं काय आज?
आज आपण सुंदर आणलाय आपला.
हा सुंदर का?
नाव काय आपल्या
बर
शंकर.
शंकर सुपे खैरवाडी.
बर. म्हणजे शंकर आणि सुंदरची जोडी आज पळणार आहे.
सुंदरची गाडी पाहणार आहे.
सुंदरची कुठं मैदान झाली, कसं काय?
सुंदरचे मैदान अं, नारायणपूरमध्ये राहिला सुंदर, परत भिगवणमध्ये पण राहिला.
बर आणि अ, अ, जाईल त्या मैदानात गट पास करतोयस.
ग- गट काम करतो.
गट अ, कोणत्या खांदी पोहतो हा?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी. बर, आज काय अपेक्षा असतील आता जोडीकडून?
काय आज पण गाडी राहण्याची अपेक्षा आहे.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आज अठ्ठेचाळीस बैलगाडी मालक गुलाल घेऊन जाणार आहे आज.
हो, मैदान एकदम मस्त भरवलं या लोकांनी.
चालतंय, धन्यवाद दादा. तुमचं नाव सांगा.
दादा भगत राजुरे.
चालतंय, चला. नमस्कार भाऊ, अ, गाव कोणतं तुमचं?
चादलगाव.
बरं, आज अ, कोणता बैल आणलाय कसं?
आज चिकन आणलाय.
हा ठीक आहे का? आणि पलीकडचं मणे आणि पल्या जिगर.
मने. जिगर.
कुठलं गाव जिगरचं वगैरे?
जिगरचं कानगाव.
बरं बरं, आज पायरा वगैरे कसं असणार चिकेचं? चिके आणि मण्याची जोडी पळणार आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आंबीकरांचा सोन्या पण आला बघा या वासुंदेच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार. अं, काय म्हणताय आज नियोजन कसं असणार आहे, पायरा वगैरे कसं काय?
पर सोन्यासोबत होते.
अं, ह्या तुमचं बैल आहे का? नाव काय हिचं? सावळ्या. सावळ्या आणि सोन्याची जोडी पळणार आहे मित्रांनो आज. काय लॉट वगैरे काय आले का नाही दादा? कितव्या गटात आहे?
दोन नंबर
दोन नंबर गटात आहे. सोन्याची चालू सीझनला कुठं मैदान झाली कसं काय? कोणते कोणते?
चौधरवाडी परत मोरगाव.
बर, कोणत्या खांदी पोहतो? दोन्ही खांदी. अरे वा, चालतंय, शुभेच्छा दादा तुम्हाला. हो.
नमस्कार.
अं, गाव कोणतं तुमचं?
बुलढाणा.
बर, लांबून आलाय. नाव काय आहे?
लाल बादशाह.
लाल बादशाह आला मित्रांनो. जात कुठली व्हायची?
हा गावरान.
गावरान खिलार.
गावरान खिलार.
बर बर बर, पहिल्यांदाच या भागात आलाय का?
हा बोरला पळाला होता पहिले.
बोरला पाहिलं, तिथं काय निकाल वगैरे काय?
तीन नंबर.
तीन नंबर केलं, गुलाल घेतलाय.
हा गुलाल घेतलेला बोरला.
अरे वा, आज कोणासोबत पळणार आहे?
आज हा आमच्या तिकडलाच जालन्याचा बैल आहे बजरंग. बजरंग.
बजरंग आहे. बजरंग आणि लाल बादशाह पळणार आहेत मित्रांनो आज. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
राजाभाऊ गायकवाड यांच्याकडे असतो लाल बादशाह.
बर बर बर, म्हणजे इथंच आहे सध्या. अरे वा,
ते आपल्या बरामपूर.
कसं आहे पळ वगैरे कसं आहे?
भारी पळतोय बैल.
भारी पळतोय ना? कोणत्या खांदी पळतो?
दोन्ही खांदी पळतो, आतून बाहेरून चारी खांदी पळतो.
दोन्ही खांदी. बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आणि काय आज काय अपेक्षा असतील?
गुलाल व्हावीच अपेक्षा आहे.
बर, चला, शुभेच्छा तुम्हाला. छत्रपती संभाजीनगरचा बा बाळ्याबाई पण आलाय. आणि ह्याचं नाव काय? जलवा. तिथलाच आहे का? बर, चालतंय, चला. गाव कोणतं तुमचं?
सांगली.
बरं, आज कोणता बैल आणलाय काय?
देवा आणलाय सांगली.
मित्रांनो, सांगवीकरांचा देवा ब- पण आलाय बघा या वासुंदेच्या मैदानामध्ये. पलीकडच्याचं नाव काय?
पलीकडच्याचं नाव काय?
वार.
वार. गाव कोणतं? आवारवाडीचं. आज एकत्र पळणार आहेत का का वेगळा पायऱ्या?
नाही. पायरे वेगळं आहेत.
पैरे वेगळे आहेत का? बर बर, कोणासोबत आहे आज?
पायरा नाही सांगता येणार.
सांगता नाही येणार एवढा.
बर बर, चला चला. मित्रांनो, मुरुमचा सुंदर देखील आलाय बघा या वासुंदेच्या मैदानामध्ये. सर्व गँग आले त्यांची.
नमस्कार,
ए शुभम ड्रायव्हर वर बोला.
नाही, आता घालवायचं होतं.
काय म्हणताय आज कसं नियोजन आहे? काय गेम चालली आहे काय खेळायची?
हम्म.
बरं, कसं आहे नियोजन, पायरा वगैरे विजू मंदिनी केले.
विजय मधल्यांनी केले.
बरं, कसं वाटतंय दादा, फाटी वगैरे बघितली का नाही?
एक नंबर आहे.
हा, एक नंबर आहे आणि भागातलं मैदान आहे आज.
हा बागा.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कळसचा बलमा सुद्धा आलाय बघा या वासुंदेच्या मैदानामध्ये. भाऊ नमस्कार, काय म्हणताय आज नियोजन कसं असणार बलमाचं?
नमस्कार.
काय
नियोजन जालन्याचा बैल आहे.
जालन्याचं पहिले, नाव काय त्याचं?
शंभू.
शंभू आहे. बर बर, पहिल्यांदा जोडी पळते, कसं वाटते फाटी वगैरे पाहिली का नाही?
हा पहिल्यांदा.
कसे चांगलं आहे ना मैदान?
चांगलं मैदान, चांगलं चांगलं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कोणत्या मैदानात राहिला दोन हजार पंचवीसला आता?
आता ते हुन्नूरला राहिलाय, गुणवडीत राहिलाय, त्या दिवशी कळंब कळंबला राहिलाय, कळंबला एक नंबर केलाय.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गणा आणि महिब्या सुद्धा दाखल झालेत बघा या वासुंदीच्या मैदानामध्ये. गाव कोणतं?
गाव गुणवरे.
गुणवरे. चालतंय, शुभेच्छा. कर गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. कवठळ इंदापूर.
बरं, आज कोणते बैल आणलेत कसं काय?
शंभू ऑनलाईन.
शंभू आलाय मित्रांनो इंदापूरचं. आणि पलीकडचं नाही, तुमचं नाही काय? बरं, शंभू कसं नियोजन आज काय?
बारामतीचा बकरे.
बारामतीचा पाखरे आहे. बरं बरं, शंभूची मैदान कुठली झाली आता चालूला सीझनला?
चालूला मसाईवाडी एक नंबर केलाय.
बर, कोणते खांदे पळतो?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आज भरपूर तुमची टीम आले, जवळचं मैदान.
गब्बर. जवळ मैदान. गब्बर.
चालतंय, चला शुभेच्छा. गाव कोणतं तुमचं? बरं, आज कोणतं बैल वगैरे कुठलं आणलं काय? गब्बर आला मित्रांनो. आज नियोजन कसं असणार आहे काय, कोणासोबत आहे?
आई लांबचा बैल, लांबचा बैल आहे.
हा, लांबचं बैल आहे. बर बर, चालतंय. किती वेळ गटात आहे वगैरे काय?
अजून काही चिठ्ठी नाही कळत.
चिट्टी नाही निघली. मैदान कसं वाटतंय, फाटी वगैरे चांगली? आज काय संपूर्ण गँग आले वाटते तुमची, टीम आली सगळी.
सगळी आले किंमत आहे.
हा बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कारोंडेकरांचा चिके पण आलाय बघा या वासुंदीच्या मैदानामध्ये. फ्रेश दिसतोय आज चिके एकदम पळायला चालू. किती वेळ गटात आहे? कोणासोबत आहे? चिमण्यासोबत. चांगली जोडी आहे आज. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार, गाव कोणतं तुमचं?
नमस्ते. करकंब, तालुका पंढरपूर.
बरं, आज कोणतं बैल आणलेत कशी काय?
सुंदर शंभू
सुंदर आलाय मित्रांनो, शंभू आलाय.
आणि पलीकडे डिंगरी आणि राजा.
पलीकडचंच नाव डिंगरे आणि राजे, ती पण तुमचीच आहेत का काय?
हा,
बर बर, भरपूर बैल आहेत की दावणीला?
हो, अजून आठ आहेत.
अजून आठ आहेत. अरे वा, चांगला नाद आहे, जबरदस्त. हा, संपूर्ण टीम आली आज.
भरपूर आहेत बैल. हो.
बर बर, आज कसं काय पायरा वगैरे काय असणार आहे आज?
घरच्याच गाड्या पळणार.
घरच्या गाड्या पळणार आहे दोन्ही आज. भागातलं मैदान आहे, आज काय अपेक्षा आहे?
अपेक्षा आहे बऱ्यापैकी आहे आज.
बर, गुलालाची आहे अपेक्षा. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला दादा. आणि नक्कीच आज ईश्वरचरणी प्रार्थना करूयात गुलालासाठी. धन्यवाद. मित्रांनो, हिंद केसरी चिमण्या सुद्धा आलाय बघा या वासुंदेच्या मैदानामध्ये, पळायला चाललाय आता. आणि आज चिमण्या आणि चिक्याची जोडी पळणार आहे. बाई नमस्कार, काय म्हणताय आज?
नमस्कार.
चांगली जोडी पळणार आहे आज.
हो, आज चांगली जोडी पळणार.
बर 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 ड्रायव्हर तुम्हीच?
हा, मीच आहे.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आज राजा सम्राट नाही आले?
नाही, आज सम्राट दुसऱ्याच गाड्यात आहे.
बर बर, चला शुभेच्छा.
चिमणी आणि चिक्की आहे.
नाव काय साई.
साई.
आणि पलीकडचं गुरु. गाव कोणतं?
माळशिरस.
माळशिरस. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चला भाऊ, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. मेड.
बरं, आज कोणता बैल आणलेत, कशी काय? रायफल आलाय मित्रांनो. आत्ता चालू सीझनला दोन हजार पंचवीसला किती गुलाल झाले आत्ता चालू?
नाही अजून गट.
गट पास करतोय. बर बर, कोणत्या गाणी पळतो?
उजवी.
उजवीने. काय अपेक्षा असणार आहे आज? पायरा वगैरे काय आहे कोण आहे?
काय आता बघू.
बर बर, आज रायवर म्हणून एवढी टीम आली का काय आज?
होईल.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चला, किती वेळ गटात पळणार आहे?
अजून
नाही निघाले अजून. चला मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका म्हणजे सुंदर उर्फ बॉस पण दाखल झालाय बघा या वासुंदेच्या मैदानामध्ये. आणि कसा निवांत बसलाय बघा. आणि वजीर पण आलाय बघा आज. काय म्हणताय आज, कसं नियोजन आहे काय?
काय नियोजन काय तात्यालाच माहिती बरोबर.
तात्यांनीच केले. बरं मित्रांनो, शिरवळकरांचा भोला पण आलाय बघा या वासुंदेच्या मैदानामध्ये. आज कसं नियोजन असणार काय, पायरा वगैरे काय? घरची गाडी. कुठला बैल आहे सोबतचं? बादल का? बर बर, घरची गाडी पळणार आहे मित्रांनो आज त्यांची, भोला आणि बादलची. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा सुद्धा दाखल झाला बघा या वासुंदेच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय आज जवळचं मैदान आहे?
हो, जवळच भागात.
किती किलोमीटर पडते तरी साधारणतः? फलटण जवळच आहे ना?
पन्नास किलोमीटर असेल.
बर बर, आज कुणासोबत नियोजन असतं?
टॉपचंच नियोजन.
टॉपचंच नियोजन. कोण आहे तरी अंदाजे?
नाही माहिती पण पाव पळालेले आहे, पळालेले आहे, पळालेले आहे.
जोडी पळालेली आहे का? पळालेली आहे. बर बर, मला वाटतं त्या दिवशी सासवडला पण फायनलचा गुलाल घेतला ना?
हो, माझा मुठीला एक नंबर केला आदत वासराभर घेऊन तिन्ही फेरे कडन पळून.
बर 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 बर, कडनं पळून तिन्ही पेने.
हो, कडन पळून तिन्ही फेरे, गट सेमी फायनल.
अरे वा वा, ते पण आदत वासराला घेऊन.
हो, आदत वासराला घेऊन.
आई शपथ, जोरात. म्हणजे आता चांगलं, म्हणजे स्पीड आता चांगलं परत एकदा त्याच रुटीनला आलाय म्हणावं लागेल. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला दादा. नमस्कार, गाव कोणतं तुमचे?
लोणंद.
लोणंद. आज कोणते बैल आणले कसं काय? रुस्तम आला मित्रांनो लोणंदकरांचा. दादा, नियोजन कसं असणार आहे आज?
आज मोरगावचा उज्जैन पळणार.
पायरव मोरगावचा उज्जैन पळणार, मग उज्जैन आणि रुस्तमची जोडी आज पळणार आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मळदगावचा पिस्टन पण आला बघा आणि शिवा पण दाखल झाला बघा या वासुंदेच्या मैदानामध्ये. मित्रांनो, पिंटू शेठ मोडक यांचा हिंदकेसरी कॉकटेल सुद्धा दाखल झालाय बघा या वासुंदेच्या मैदानामध्ये. आज अं, भारी सजवलं एकदम, हार वगैरे घातलाय, काय विषय काय नेमका?
नाही नाही, असंच आपला घातला होता देवाचा हार आहे म्हणून.
बर बर बर. आज कुणासोबत असणार आहे दादा पायरा वगैरे काय नियोजन?
सर्जाबरोबर.
सर्जा कुठलं?
पलटून.
बर बर बर. जोरात मग आज कॉकटेल आणि सर्जाची जोडी पळणार म्हटल्यावर यापूर्वी किती वेळा पडली जोडी दादा?
हा, पूर्वी दोन तीन वेळा पळाले.
दोन तीन वेळा पाहिले. बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. फाटी वगैरे बघून आला का नाही?
हा, आलो आलो.
कशी वाटते काय फाटी?
अरे.
चांगली आहे ना फाटी? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आणि फ्रेश दिसतोय आज. चला कर भाऊ, गाव कोणतं तुमचं?
कन्यात.
बरं, आज अं, कोणती बैल आणलेत कसं काय?
किंवा पक्ष आणि चिक्या.
पक्ष आलाय मित्रांनो कनेरचा. आणि ह्याचं नाव काय?
चिक्या.
चिके. दोन्ही पण एकाच दावणीचे आहेत का?
हा, एका दोन.
बर. आज अं, नियोजन कसं का? घरचीच गाडी पळणार? घरची गाडी पळणार. चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला. सर, आज काय बावऱ्याला घेऊन आलाय कसं काय?
हो, जवळचं मैदान आहे.
जवळच मैदान आहे. अं, कासेगाव मैदानाचा दुसऱ्या क्रमांकाचं मानकरी, हिंद केसरी मैदान झालेलं ते. काय कसं काय त्यानंतर अं, म्हणजे म्हणतात ना रुटीनला आला बैल, किती गुलाल झाले?
त्याच्या आधी बी गुलाला होता बैल, त्यानंतर बी चांगलं गुलाल झालं.
हा बरोबर. आणि दादा अं, बैल चांगला पळतोय पण चर्चा जरा कमी होते, कारण काय आहे, अं, मित्रांनो जबरदस्त पळतो बैल, म्हणजे जाईल त्या अड्ड्यामध्ये गुलाल घेतोयच फायनलच्या.
हो, चांगलं. घेतो हो.
किती म्हणजे साधारणतः किती गुलाल झाले दोन हजार पंचवीसला?
तर आम्ही आणल्यापासून तीस पस्तीस गुलाल झाला असेल.
तीस पस्तीस गुलाल झाले. आणि एकदम म्हणजे पारा रागाचा एवढा आहे काय बोलायला नको, त्याच्याजवळ पण येऊन देत नाही कुणाला.
हो, रागात हो, येऊन देत नाही कोणाला.
आज कसं नियोजन असणार दादा?
आज सोन्यावर आहे बावीस अकरा.
कुठलं? बावीस अकरा सोने. अं, चांगला पायरा आहे आज आणि नक्कीच गाडी चांगला आज यश प्राप्त करेल अशीच आशा करूयात. धन्यवाद दादा.